तर मित्रांनो, राशन कार्डमध्ये मोबाईलवरून ऑनलाईन दुरुस्ती करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोमवरती यायचं आहे आणि येथे सर्च करायचे आहे RCMS Mahafood. हे गुगलमध्ये सर्च केल्यानंतर जे एक नंबरला वेबसाईट आलेली आहे rcms.mahafood.gov.in, या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकाल. या वेबसाईटवर आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल. ही वेबसाईट rcmsmahafood.govची आहे. येथे तुम्हाला तुमच्या राशन कार्डमध्ये जे काही दुरुस्ती करायची आहे ते करता येईल. या वेबसाईटमध्ये वरती तुम्हाला साइन इन आणि रजिस्टर असे दोन ऑप्शन दिसत आहे, ज्यावर तुम्हाला क्लिक करायची आहे. येथे साइन इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन पर्याय पुन्हा दिसतील. पहा, ऑफिस लॉग इन आणि पब्लिक लॉग इन. येथे तुम्हाला पब्लिक लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. पब्लिक लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. आता येथे सुद्धा दोन ऑप्शन आहेत, रजिस्टर युजर आणि new user sign up here. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्ही रजिस्टर युजरवरती क्लिक करू शकता आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल, म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल, तर तुम्ही खालच्या ऑप्शनवर म्हणजे new user sign up here या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या पद्धतीचं पेज दिसेल. यामध्ये लिहिलेले आहे पहा, register new ration card user. येथे खाली पहा, खाली तीन ऑप्शन आहेत. यामध्ये येथे तुम्हाला तुमचा 12 अंकी राशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. हा 12 अंकी राशन कार्ड क्रमांक कसा शोधायचा तो आता मी तुम्हाला सांगतो. तर आता राशन कार्डचा 12 अंकी नंबर काढण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचे आहे व तेथे तुम्हाला मेरा राशन हे अप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे आणि आता हे ॲप ओपन करून इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. आता येथे पहा, राशन कार्ड नंबर व आधार नंबर असे दोन ऑप्शन आहे. आता येथे तुम्हाला आधार नंबर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. येथे तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार नंबर टाकायचा आहे व सबमिट करायचे आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला येथे तुमच्या राशन कार्डचा 12 अंकी नंबर दिसेल व तुमच्या राशन कार्डमध्ये असलेल्या मेंबरची पूर्ण माहिती येथे दिसेल. तर हाच तो 12 अंकी नंबर आहे जो तुम्हाला रजिस्ट्रेशन करायच्या वेळी टाकायचा आहे. आणि मित्रांनो, येथे तुम्हाला तीन ऑप्शन दिसत आहे. यामध्ये पहिले पहा, I have a valid ration card and I am a HOF. HOFचा अर्थ होतो हेड ऑफ फॅमिली, तुमच्या राशन कार्डमधला मुख्य व्यक्ती, कुटुंब प्रमुख असा याचा अर्थ आहे. त्याचे तुम्हाला रजिस्ट्रेशन करावे लागेल. तुम्ही मेंबरचं पण रजिस्ट्रेशन करू शकता, पण मेंबरच्या रजिस्ट्रेशनमध्ये हा जो दुसऱ्या नंबरचा ऑप्शन आहे, I have a ration card and I am a member other than HOF, म्हणजे मी कुटुंब प्रमुख नाही पण मी या कुटुंबाचा सदस्य आहे. पण मित्रांनो, तुम्ही रजिस्ट्रेशन कुटुंब प्रमुखासाठी करा.
कारण कुटुंब प्रमुखालाच या राशन कार्डमध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे. म्हणून तुम्ही हा जो 1 नंबरचा ऑप्शन आहे त्यावरतीच क्लिक करायचे आहे. आता तुमच्यासमोर प्लीज वेट लोडिंग असे पेज दिसेल. आता हे पूर्ण झाल्यावर अशा पद्धतीचे पेज ओपन होईल. पहा, ज्यामध्ये तुमच्या राशन कार्डचा 12 अंकी नंबर असेल, त्यानंतर तुमचे नाव असेल. आता तुम्ही म्हणाल की ही माहिती निळ्या रंगाने का लपवली आहे, तर मित्रांनो याचे कारण असे आहे की माझी माहिती कोणीही चोरू नये व काही गलत करू नये म्हणून मी माझी माहिती लपवली आहे. आता येथे तुम्हाला लॉग इन ID तयार करायचा आहे. त्यासाठी तुम्ही तुमचे नाव किंवा काहीही जे तुमच्या लक्षात राहील असे नाव टाकून चेक अवेलेबिलिटीवर क्लिक करा. हे नाव जर अवेलेबल असेल तर तुम्ही त्याचा लॉग इन ID म्हणून वापर करू शकता. त्यानंतर येथे बघा आधार नंबर, जेंडर म्हणजेच मेल फिमेल तुम्ही जे काही आहे, त्यानंतर मोबाईल नंबर व ईमेल ॲड्रेस ही सर्व माहिती भरून येथे कॅप्चा कोड व्यवस्थित टाकून सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. सबमिट झाल्यानंतर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल, ज्यामध्ये लिहिलेलं आहे पहा कॉंग्रॅच्युलेशन आणि तुमचा लॉग इन ID तुम्ही जे काही नाव टाकलं असेल ते दिसेल. हे झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला येथे पब्लिक लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. पब्लिक लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज पुन्हा ओपन होईल. तर येथे तुम्हाला 1 नंबरच्या ऑप्शनवरती म्हणजे रजिस्टर युजर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे, कारण तुमचे रजिस्ट्रेशन झाले आहे. रजिस्टर युजरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज दिसेल. येथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक व कॅप्चा कोड टाकून गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP येथे टाकून तुम्हाला लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीने दिसेल. येथे तुमचा राशन कार्ड नंबर आहे आणि येथे तुमच्या गावाचं नाव व राशन दुकानदाराचं नाव आहे. आता मित्रांनो येथे तुम्हाला काय करायचं आहे, येथे तुम्हाला खाली 3 कलरचे बॉक्स दिसत आहे. येथे पहा, येथे तुम्हाला राशन कार्डची डिटेल्स, हिस्ट्री म्हणजे आतापर्यंत तुम्हाला किती धान्य मिळाले, तसेच खाली आधार कार्डची सीडिंगचा पण ऑप्शन दिसतोय. आधार कार्डची सीडिंग तुमची झालेली आहे किंवा नाही ते पण येथे तुम्हाला दिसेल. आता येथे तुम्हाला राशन कार्डमध्ये दुरुस्ती करायची आहे. त्यासाठी तुम्हाला या 3 रेषा दिसत आहे, यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. तर या ऑप्शनमध्ये राशन कार्ड मॉडिफिकेशन हा पर्याय दिसत आहे. यावरती क्लिक केल्यावर तुम्हाला असे पेज दिसेल. आता येथे तुम्हाला पहा, वरती तुमचा राशन कार्डचा नंबर आहे आणि खाली तुमच्या राशन कार्डमध्ये जेवढे मेंबर आहे त्यांची नावे आहे.
ती पण मी रंगाने लपवली आहे, कारण कोणाचीही माहिती कुणाला दाखवता येत नाही. यूट्यूबला सुद्धा हे चालत नाही. आता वरती पहा, ॲड मेंबर हा ऑप्शन दिसत आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही नवीन मेंबर जोडू शकता आणि तसेच एडिट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला जे काही माहिती बदलायची असेल ते तुम्ही बदलू शकता. आता तसेच येथे पहा, डिलीटचे ऑप्शन दिसत आहे. आता जर तुम्हाला तुमच्या राशन कार्डमधून एखादे नाव कमी करायचे असेल, म्हणजेच एखादा मेंबर कमी करायचा असेल, तर तुम्ही या ऑप्शनवरती म्हणजेच या फुलीवरती क्लिक करून तुम्ही ते करू शकता. पण यावरती क्लिक करण्या अगोदर एकदा पक्का विचार करा, कारण यावरती क्लिक केल्यावर पात्र असलेला मेंबरसुद्धा डिलीट होऊ शकतो. म्हणून ज्या मेंबरला खरंच येथून कमी करायचे आहे त्यालाच कमी करा, तो डिलीट होईल. त्याची रिक्वेस्ट तहसील ऑफिसकडे जाईल व तेथून त्या मेंबरला कमी करण्यात येईल. आता तुम्हाला नवीन नाव जोडायचे असेल म्हणजेच नवीन मेंबर ॲड करायचा आहे, त्यासाठी एडिट किंवा ॲड या दोन्हीपैकी कोणतेही एक ऑप्शनवरती जाऊन तुम्ही हे काम करू शकता. आता एडिट करायला गेले किंवा नवीन मेंबर ॲड करायला गेले तर येथे पहा, पहिल्यांदा फोटो जोडा. आता येथे फोटोचे फॉर्मॅट पहा, JPEG, JPG, PNG आणि साईज 20 KB पर्यंत अपलोड करायचा आहे. आता येथे खाली राशन कार्ड नंबर दिसेल. येथे खाली तुम्हाला नवीन मेंबरचे नाव टाकायचे आहे. आता येथे तुम्हाला जेवढी माहिती विचारली आहे ते तुम्ही इंग्लिश व मराठी या दोन्ही भाषेत भरायची आहे. त्यानंतर जेंडरमध्ये तुम्ही पुरुष आहे, स्त्री आहे, तसेच रिलेशनशिप HOF, HOF म्हणजे हेड ऑफ फॅमिली म्हणजे कुटुंब प्रमुख, कुटुंब प्रमुखासोबत तुमचे काय नाते आहे, तुमची जन्मतारीख तुम्हाला टाकावी लागेल. त्यानंतर मोबाईल नंबर टाका, राशन कार्ड लिफ्टिंग एलिजिबिलिटीमध्ये एस करा व आधारचा नंबर येथे टाकायचा आहे. ऑक्युपेशनमध्ये तुमचा व्यवसाय टाकायचा आहे आणि बर्थ सर्टिफिकेट, खाली बँक डिटेल्स आहे. या सर्व गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित भरल्या तर तुमचे नवीन नाव या ठिकाणी जोडले जाईल किंवा जर तुम्ही एडिट केलं तेव्हासुद्धा असाच फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल व अशीच माहिती भरावी लागेल. तर मित्रांनो, ही खूप महत्त्वाची माहिती आहे आणि ही माहिती तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.